लोणंद येथे एस. एस. मोबाईल या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातील लोणंद खंडाळा रोडवर शास्त्री चौकात एस. एस. मोबाईल शोरूमचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा बहुजन हृदय सम्राट कार्यक्षम आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मिलिंददादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. अध्यक्षस्थानी माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी ज्ञानाई गुरुकुल अकलूज सुरेश महाराज सुळ, नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले साहेब, ॲडव्होकेट बबलू मनेर, नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, आपतिष्ठ पंचक्रोशीतील प्रगतशील बागायतदार, ग्रामस्थ, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग आदी बहुसंख्येने उपस्थित होते. आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
पाच पॉवर बँक दादा, 10,000 मिली एम्पियरची पॉवर बँक फक्त 500, फक्त 500, फक्त 500 रुपयात. इकोवाले दादा, पॉवर बँक फक्त 500 रुपये.
जा लवकर आत.
चला, स्टॉक संपला, संपला की ऑफर संपली. स्टॉक संपला की ऑफर संपली.
या शोरूममध्ये 6,000 रुपयापासून 3 लाख रुपयापर्यंत सगळे स्मार्टफोन, तसेच आपल्याकडे TV, आपल्याकडे होम थिएटर, स्मार्टवॉच, गॅजेट्स सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तसेच फायनान्सची सगळी सुविधा उपलब्ध आहे. तरी सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.